जिल्हा परिषद शाळा ठाणापाडा येथे शैक्षणिक साहित्य वाटप. आदिवासी आणि दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी विविध सामाजिक संस्थेकडून प्रयत्न केले जातात. अशाच प्रयत्नातून प्रयास फाउंडेशन ट्रस्ट, वाशी, नवी मुंबई यांच्यामार्फत जिल्हा परिषद शाळा ठाणापाडा, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक येथील इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना मोफत पाटी पेन्सिल, खोडरबर, पेन, कंपास पेन्टी, शार्पनर, वह्या इत्यादी शैक्षणिक साहित्याचं वाटप शाळा व्यवस्थापन समितीच्या हस्ते वाटप करण्यात आले. प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक श्री विलास आहेर, श्री प्रदीप पाटील सर, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्यकर्ती सौ कल्पना गांगुर्डे व गावातील नागरिक श्री वसंत धुळे, हिरामन गायकवाड कंडाळे, श्री वसंत गावित, श्री रतन गांगुर्डे, गोविंद गायकवाड, गणेश धुळे इत्यादी उपस्थित होते. Girna varta news साठी सुरगाणा प्रतिनिधी गणेश धुळे.